आणि फुल तर मस्त पद्धतशीर फुललं आहे. आणि गौतम बुद्धाची मूर्ती. हे फुल किती भारी दिसते. आणि एक कळी आहे इथं, दोन कळ्या आहेत, एक ही येते आणि ती एक आहे तिकडं. अजून पण एक गौतम बुद्धाची निद्रा अवस्थेमध्ये मूर्ती आहे, ते समोर तिकडे पण जाऊ आपण. तर चला ती मूर्ती पण बघूया. एक निद्रा अवस्थेमधली मूर्ती आहे आणि जशी बौद्ध गयाला एक मूर्ती आहे तशी त्या निद्रा अवस्थेमधली आहे. आणि इकडे छोटंसं पार्क आहे बरं का, इकडे पार्क आहे पिंपळाची, इकडे पिंपळाचं झाड आहेत आणि एकदम पद्धतशीर आहे इथं बसायला. हे काय बसण्यासाठी खुर्च्या बिर्च्या. आणि ही निद्रा अवस्थेमधली मूर्ती.
कशाचे? कोणाचे कागद पाहिजे? काय लागतं?
हे दोन भिक्षू असं बसले इथं दिसते ना. या ठिकाणी काही तुम्ही दान करू शकत असाल तर या ठिकाणी दान करा. भिक्षू त्यांच्या हातात भिक्षू पात्र आहे, दोन आहेत बरं का. आणि समोर गौतम बुद्धाची निद्रा अवस्थेमधली मूर्ती. काचामध्ये पॅक केले, धूळ बीळ बसू नये, अजून काही गोष्टी घडू नये त्याच्यामुळं. आणि असा बाकीचा परिसर आहे या ठिकाणचा. आणि विशेष म्हणजे इथं याचे फुलं बघा, कमळाचे फुलं आहेत. बाकीचे ते साऊंडला सर्कल आहे ना, त्या सर्कलमध्ये कमळाचे फुलं आहेत. हा, जबरदस्त ठिकाण आहे. इकडे थंडगार वातावरण आहे बाय, जबरदस्त. तर मित्रांनो, हा पूर्ण भीमटेकडीचा परिसर आहे. आता ही गौतम बुद्धाची निद्रावस्थेमधली मूर्ती बघितली आपण. एक मूर्ती इथं पण आहे. ही जी मूर्ती आहे पिंपळाच्या झाडाखाली ठेवलेली आहे, दिसते का ही एक. आणि तिकडं पण एक मूर्ती आहे, त्या पिंपळा झाडाखाली आहे. ती पण गौतम बुद्धाची मस्त पद्धतशीर शांत अवस्थेमध्ये असलेली मूर्ती आहे. तर मित्रांनो, हा असा परिसर होता बुद्ध टेकडीमधला, बौद्ध लेणीमधला. तर खूप जबरदस्त वातावरण आहे, खूप एकदम मन शांत करणारं वातावरण आहे. जर आला कधीच तर भीमटेकडीला ह्या जागेला नक्की भेट द्या. खूप मस्त एकदम निद्रा, एकदम शांत, मनाला शिथिल वाटणारं असं वातावरण आहे. आणि इकडं जे बघितले तुम्हाला मी इकडं दाखवलं, इकडं कमळाचे फुलं आहे ना ज्यादा अट्रॅक्शन करतात. हे कमळाचे फुलं बघा, हे कमळाचे फुलं मस्त. आणि यांना पण काही कळ्या आलेल्या आहेत. किती भारी फुले ते कमळाचे फुलं. कमळाचं फुलाचं आणि गौतम बुद्धाचं एक नातं आहे बघा, की कमळाचे फुले गौतम बुद्धाला फार आवडायचे. कसा वाटला व्हिडिओ हा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि मी जवळपास जेवढं फिरता येईल तेवढं मी बौद्ध लेणीपासून ते भीमटेकडीपर्यंत तुम्हाला सगळं दाखवायचा प्रयत्न केला आहे. तर असो, नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि इथंच थांबवा आता. हा व्हिडिओ पण खूप लांबा झाला आहे.